जय शिवराय शेतकरी मित्रांनो. तर मागेल त्याला सोलार पंप योजनेअंतर्गत आता शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत, तर काल जो व्हिडिओ बनवला त्यामध्ये काही शेतकऱ्यांनी जे कंपनीचे कॉन्टॅक्ट नंबर मागवलेले आहेत, तर ते देखील कॉन्टॅक्ट नंबर आपण आज काढून आपल्या वेबसाईटवरती अपलोड केलेले आहे. ते कसे बघायचे ते देखील व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहेत. त्याआधी जे प्रश्न आले आहेत शेतकऱ्यांचे, एक दोन महत्त्वाचे प्रश्न आहेत, तर ते बघूयात. तर आता हे जे CRI कंपनीचा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे, तर तुम्ही व्हिडिओमध्ये आपल्याला पुढे दाखवतो कशा प्रकारे बघायचा. त्याचबरोबर आणखीन 2-3 कंपन्यांचे जे कॉन्टॅक्ट नंबर आहे तर ते आपण यासोबत दिलेले आहेत. जर कोणी सिलेक्ट केलेली कंपनी असेल त्यापैकी आणि कंपनीशी कॉन्टॅक्ट करायचा असल्यास आपण त्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉन्टॅक्ट करून जी माहिती आहे सोलार पंपाची किंवा इन्स्टॉलेशनची, मटेरियलची जी माहिती आपल्याला हवी आहे तर ते आपण त्यांच्याकडून घेऊ शकता. तर आता सध्याला एक जो प्रश्न आहे तर तो पुरवठादार शोधावर क्लिक केल्यावरती काही दाखवत नाही. जसं की पहिले दाखवत होतं कोटा समाप्त झाला, बँक गॅरंटी समाप्त झाली, असं काही दाखवत नाही. काय कारण असू शकते? अजून कोणाला असा म्हणजे जो स्टेटस आहे, जसं की मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की पण दिवसातून म्हणजे 2 ते 3 वेळेस जे आहे तर ते आपल्या लॉग इन IDने लॉग इन करून बघा वेबसाईटवरती, कारण त्यामध्ये आपल्याला ज्यावेळेला व्हेंडर येणार आहे किंवा ज्या कंपन्या ॲड होणार आहेत तर त्या ठिकाणी पण कंपनी जे सिलेक्शन आहे तर ते करू शकता. तर या ठिकाणी पुन्हा एकदा जे कंपन्या आल्या होत्या 2 दिवसापूर्वी, तर त्या सर्व कंपनींचा जो लिमिटेड कोटा होता तर तो संपलेला आहे. तर संपलेला असल्या कारणाने आता या ठिकाणी कुठलाही स्टेटस शो होत नाही. दरवेळेला जी वेबसाईट आहे ती अपडेट होते. जसं की आता या ठिकाणी या शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे की कोटा समाप्त झाला किंवा बँक गॅरंटी समाप्त झाली, हे जे दोन स्टेटस होते या दोन लाईन बघू शकता आपण या ठिकाणी. आता मी हे केलं आहे सिलेक्ट. तर या लाईन पूर्वी दाखवत होते की त्या वेळेला व्हेंडर संपलेले असतात किंवा व्हेंडर कुठल्याही प्रकारे अवेलेबल नसतात. तर मित्रांनो, आता नव्याने जी वेबसाईट आहे तर ती अपडेट करण्यात आली आहे. त्यामध्ये थोडेसे जे मायनर बदल आहेत किंवा जे चेंजेस आहेत तर ते केलेले आहेत. अर्जकर्त्यांनी देखील जे शेतकऱ्यांनी आता गेल्या 8 दिवसामध्ये अर्ज केले असतील तर त्यांना देखील जाणवलं असेल की या ठिकाणी थोडासा जो चेंज आहे तो झालेला आहे. त्यामुळे आता या ठिकाणी कुठलाही स्टेटस जो आहे तर तो दाखवत नाही. पण साधारण 2 ते 3 दिवसामध्ये जे नवीन कंपन्या आहेत उर्वरित तर त्या येणार आहेत. त्यामुळे आपण लॉग इन करून आपल्याला ज्या हवी ती कंपनी सिलेक्ट करू शकता किंवा आपण डायरेक्ट कंपनीशी कॉन्टॅक्ट करून देखील विचारू शकता किती लॉट जो आहे तर तो शिल्लक आहे. त्यानंतर अजून एका शेतकऱ्याने परभणी जिल्ह्यातून कमेंट केलेली आहे की वसूल कंपनीचं जे सोलार पंप आहे तर त्यांनी सिलेक्ट केलेला होता. तर आता कंपनीचा जे मटेरियल आहे किंवा जो रिव्ह्यू आहे तर तो थोडक्यात आपण बघू शकता. आपण या थंबनेलच्या व्हिडिओमध्ये दिलेला आहे. तर त्या चॅनलवरती तो अवेलेबल देखील आहे. शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ बघितला नसेल, वसूल कंपनी सिलेक्ट केलेली आहे किंवा ज्यांना सिलेक्ट करायची आहे तर त्यांनी तो व्हिडिओ जाऊन बघून घ्या. आता ज्या शेतकऱ्यांना कॉन्टॅक्ट नंबर हवे आहेत कंपनीचे तर त्यांच्यासाठी. तर बघू शकता आपण अशा प्रकारे इथे Shakti solar, coastal solar, GK solar, CRI solar आणि कुजिन सोलार असे जे कॉन्टॅक्ट नंबर दिले आहेत तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. आपण डायरेक्ट या पेजवरती याल. तर पेजवर आल्याच्या नंतर आपण या ठिकाणी जी PDF आहे तर ती अवेलेबल करून दिली. तर बघू शकता आपण इथे solar pump company contact number त्या ठिकाणी आपण क्लिक करून जी PDF आहे तर ती डाउनलोड करू शकता. त्यामध्ये आपल्याला हवे असलेली जी कंपनी आहे त्याचा कॉन्टॅक्ट नंबर असेल तर ठीक, तर नसेल तर जो व्हिडिओ या ठिकाणी देण्यात आलेला आपण बघू शकता. तर या व्हिडिओवरती आपण म्हणजे यूट्यूबवरती जाऊन कमेंट करू शकता, जेणेकरून आपल्याला जे कंपनी आहेत तर त्याचा कॉन्टॅक्ट नंबर पुढील पोस्टमध्ये किंवा पुढील व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांना आपण प्रोव्हाइड करू. अशा प्रकारची माहिती होती. तर कोणी चॅनलवर जर नवीन आला असेल तर त्यांनी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण ज्यावेळेला आपण शेतकऱ्यांच्या कमेंटला उत्तर देतो तर त्यांना त्यावेळेस नोटिफिकेशन जाते आणि त्यांना जो पर्याय किंवा जो मदत त्यांना हवी आहे तर ती त्या ठिकाणी आपण पोहोचवलेली असते, तर त्यांना ते नोटिफिकेशनद्वारे कळत असते. त्यामुळे सबस्क्राईब करायला कोणी विसरू नका आणि माहिती जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा, कारण यामध्ये कॉन्टॅक्ट नंबर जे आहेत 4 ते 5 कंपनीचे तर ते देण्यात आले आहेत. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत.